Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Provisional. प्रोव्हिजनलचा मराठीत अर्थ तात्पुरता, सध्यापुरता, हंगामी, कामचलाऊ, तात्पुरता किंवा सशर्त होत आहे. प्रोव्हिजनलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company accepts provisional bookings by phone. दुसरा वाक्य आहे, The management has made a provisional pay offer of 20%. तिसरा वाक्य आहे, These dates are only provisional. चौथा वाक्य आहे, They have issued a provisional driving license.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.